आज मी तुम्हाला दाखवते दही राईस. यासाठी आपण एक वाटीचा तांदूळ जो आहे तो शिजवून घेतलेला आहे आणि थोडासा नरम करायचा नेहमीपेक्षा. तर आता आपण तो शिजवलेला भात घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये एक मोठं बाउल दही घेणार आहोत आणि दही थोडंसं घुसळून घेतलेलं आहे आणि थोडं पाणी घातलं त्याच्यामध्ये. ह्यात थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपला भात व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. दोन ते तीन टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. आपण ह्यात घेऊया वन टीस्पून जिरं, एक टेबलस्पून राई, पंधरा ते सोळा कढीपत्त्याची पानं, तीन ते चार सुक्या लाल मिरच्या बारीक कट करून घेतल्यात आपण. आणि ही छान फोडणी हलवून घ्यायची आहे. आपली फोडणी तयार आहे. आता आपण ती भातामध्ये घालणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपला दही राईस तयार आहे. आता आपण हा काढून घेऊया. जर तुम्हाला डाळ, भात, आमटी, भाजी हे करायचा कंटाळा आला असेल आणि घरात जर भात आणि दही असेल तर हा एकदम बेस्ट मेन्यू आहे. तर हा करून बघा. अशाच काही छान छान समर स्पेशल रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर सबस्क्राईब करा ruchkar mejwaniला.